आज युवा सेनेच्या वतीनं राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक शशिकांत गर्जे साहेबांना निवेदन देण्यात आलं. सातपूर ITI signal जवळील नाईस संकुल येथे हनुमानाचं मंदिर आहे. बाजूलाच झालेल्या दारू दुकानासाठी मंदिर हटवण्याचा प्रस्ताव देण्यात आला होता. सदर दारू दुकान तातडीनं बंद करून आमच्या हिंदू धर्माचं श्रद्धास्थान असले हनुमानाच्या मूर्तीला धक्का न लागता त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे, अन्यथा युवा सेना शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचं निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी युवा सेनेचे विस्तारक योगेश बेलदार, जिल्हा प्रमुख रुपेश पालकर, अंबादास जाधव, दिगंबर नाडे, किरण फडोळ, शुभम पाटील, युवराज मोरे, नयन शेजवळ, आकाश कोकाटे, ओमकार चव्हाण, सनी पगार, ओमकार कांगले, राहुल वारुळे, अजिंक्य रौंदळ, लकी रणमाळे, सुनील परदेशी, सुमित बागुल, राज सूर्यवंशी, निखिल कापडणे, मनीष गांगुर्डे, गौरव मुर्तडक, वैभव ह्याळीच आदी उपस्थित होते.
नाईस संकुल ITI signal इथे एक पुरातन हनुमान मंदिर आहे. तर तिथे शेजारीच 75 मीटरच्या आतच एक वाईन शॉपचं दुकान ओपन झालेलं आहे, जे नियमबाह्य आहे. त्या वाईन शॉप मालकांनी व राज्य उत्पादन शुल्कांनी अक्षरशः हिंदूंच्या भावना दुखवण्याचं काम केलं. त्यांनी ते मंदिर वाईन शॉपला परवानगी देऊन ते मंदिर एवढं जुनं असताना ते काढण्यासाठी MIDCला पत्र दिलं. हे खरंच जुनं आहे की नवीन आहे हे बघण्याचा प्रयत्न करून ते हटवण्याचा घाट घातला. त्याच्यामुळं सर्व रामभक्त व हिंदूंच्या भावना दुखवल्या, जेणेकरून आज युवासेना ही रस्त्यावर उतरून राज्य उत्पादन शुल्काला आम्ही आज निवेदन दिलं. निवेदन म्हणण्यापेक्षा त्यांच्या भोवती आज त्यांच्या कॅबिनमध्ये तमाशाच केला, आंदोलन केलं. त्यांना आम्ही सांगितलं हे त्वरित बंद झालं पाहिजे, हा जो वाईन शॉप ओपन झालेला आहे तो बंद करा. तसेच वरती लेवल म्हणून एक बार आहे, तिथं अक्षरशः घाणेरडे प्रकार, रात्री तुम्ही जर कधी गेले तर चालता, तिथं लेडीज डान्स असेल किंवा इतर प्रकार असेल, आम्ही त्याच्यावरही त्यांना सक्ती केली, पण ते आणि नियमाच्या अधीन राहून ते आहे. पण याच्यापुढं आम्ही लेवल बारवर पण एकदा युवासेना, आमच्या युवासेना स्टाईलने आंदोलन करू. आत्ता त्यांनी आम्हाला एकदम आश्वासन दिलं आहे का ती बारची, त्या वाईन शॉपची दुकानाची मान्यता रद्द करण्यासाठी आत्ता कलेक्टर ऑफिसला आम्ही फाईल पाठवतो आहे आणि आम्ही ते आजपासनं दुकान बंद करण्याचं आम्ही तुम्हाला आश्वासन देतो, दुकान त्वरित बंद केलं जाईल. ते मंदिर खरंच ऑथोराईज आहे का, ट्रस्टच्या नावाने आहे का? उलट तपासणी यांनी बार मालकाच्या साईडनी राज्य उत्पादन शुल्काने केली होती. आज हे हिंदूंचं राष्ट्र आहे की पाकिस्तान बांगलादेश दार्जिनं राज्य उत्पादन शुल्क आहे, हा आम्हाला प्रश्न पडला. आम्ही त्या आशयाचा बॅनरसुद्धा त्यांना दिला का आम्ही हिंदू भारतात हिंदुस्थानात राहतो की पाकिस्तानमध्ये राहतो. आम्ही त्यांना ही विचारणा केली, त्यांनी सांगितलं असं काही होणार नाही, आमच्याकडनं काही गैरचुकीने हे प्रकार झालेला आहे, आम्ही त्या दुकानाची लगेच मान्यता रद्द करतो आहोत. आजच्या आज आम्ही कलेक्टर ऑफिसला ती फाईल पाठवून दुकान बंद करत आहोत. नाही झालं तर आम्ही राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांना या ऑफिसच्या बाहेरही जाऊन देणार नाही आणि त्या बारची तोडफोड पण शिवसेना स्टाईल करून टाकू.